नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 जानेवारीचं मीन राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूया. राहू महाराज तुमच्या चंद्र राशीच्या 12व्या भावात बसलेले असतील आणि अशात जर तुम्ही स्थूलतेच्या समस्याने चिंतित आहे तर या सप्ताहात तुम्हाला आपल्या वजनावर नियंत्रण ठेवून त्यात सुधारणा करण्याची अधिक आवश्यकता राहणार आहे. यासाठी सर्वात उत्तम तुमच्यासाठी हेच असेल की गरजेपेक्षा अधिक खाणे टाळा आणि नियमित योगाभ्यास करा. जर तुम्हाला आतापर्यंत कुठलीही आर्थिक समस्या येत होती तर तुम्हाला या सप्ताहात त्यांच्या बाबतीत विचार करून चिंता करण्याच्या ऐवजी काही असे करण्याची आवश्यकता असेल ज्यामुळे तुमच्या कमाईमध्ये वाढ होऊ शकेल. यासाठी तुम्ही आपले मित्र, जवळचे किंवा मोठ्या व्यक्तीसोबत विचारही करून काही गरजेचा निर्णय घेऊ शकता. या सप्ताहात तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता आहे की तुम्हाला आपला काही वेळ घरच्यांसोबत घालवायला पाहिजे. मग यासाठी तुम्ही काही खास करा, कारण असे करूनच तुम्ही त्यांच्या मनातील गोष्टी समजण्यात आणि त्यांच्यासोबत आपले संबंध उत्तम करण्यात यशस्वी राहाल. तुमचा स्वभाव या सप्ताहात आळशी होईल, यामुळे तुम्ही विपरीत परिस्थितीचे आकलन करण्यात असमर्थ असाल. या काळात तुम्ही इच्छा नसताना आपल्या विरोधींवर दुर्लक्ष करू शकतात, ज्याचा लाभ घेऊन तुमचे शत्रू कार्यस्थळी तुमच्या विरुद्ध काही मोठी योजना बनवू शकतात. या सप्ताहाची वेळ इंजिनिअरिंग, लॉ आणि मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या शिक्षणार्थींसाठी समस्यांनी भरलेली असेल. या काळात त्यांना योग्य निर्णय घेण्यात बऱ्याच समस्या येऊ शकतात. याचा परिणाम त्यांना आपल्या प्रदर्शनात कमीच्या कारणाने दुसऱ्यांच्या समोर कमीपणा पाहावा लागू शकतो. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.